अमर सुद्धा मागे लागून गेला असेल माझी अशी इच्छा आहे, पण त्यांनी आपल्याला कोणालाही घेऊन गेले नाही.
अमर सुद्धा मागे लागून गेला असेल माझी अशी इच्छा आहे, पण त्यांनी आपल्याला कोणालाही घेऊन गेले नाही.
भाजपवाल्यांनी कूटनीतीनं साहेबाला पक्ष सोडायला लावला. साहेबांनी अद्यापही पक्ष सोडला नाही. साहेब आपल्यातून सोडून गेले.
साहेब आपल्यातून सोडून गेले.
हे आजचं भाषण म्हणजे काळाचं भाषण म्हणल्यासारखं आहे, नाराजीचं भाषण आहे. कारण गेल्या चाळीस वर्षापासून बघितलं असताना साहेबांनी चव्हाण साहेबांच्या माध्यमातून भेटलेलं आहे. चव्हाण साहेब अडीच वर्षापासून चर्चा होती, साहेबाला पक्ष सोडावा लागणार, साहेबाला पक्ष सोडायला लावणार, साहेब पक्ष सोडणार नाही, पक्षाला साहेबाला पक्ष सोडायला लावणार, हे असं ऐकणं असतं. साहेबावर काहीतरी संकट असेल, काहीतरी अडचण असेल. एवढा नांदेड जिल्हा, एवढा महाराष्ट्र त्याच्या नावानं गाजतो. कारण तुमच्या शुभेच्छेवर मी आमदार झाले, पण हे सगळं प्रत्यक्ष मला माहीत झालेलं आहे. पण एक ना एक दिवस भाजपवाल्यांनी कूटनीतीनं साहेबाला पक्ष सोडायला लावला. साहेबांनी अद्यापही पक्ष सोडला नाही. तर माझे एवढंच म्हणणं आहे, वाडीकरी कोणी असो ते आपला जिवंत राहायला पाहिजे, वाड्या आपला पाहिजे, ते वाड्या जिवंत राहायला पाहिजे. साहेब तुम्ही ज्या पक्षात गेलात त्या पक्ष आमच्या कोण आम्ही तुमचेच कार्यकर्ते, आम्ही तुम्हाला शुभेच्छा देता, पण आमच्या संघ कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेबांचे विचार आहेत, त्या विचारावर आम्ही काँग्रेसचे काम करायला आज आम्ही सगळेजण या ठिकाणी तयार. कारण तुम्ही आम्हाला कधी बोलून घेत नाही, तुम्ही आमची कधी बैठक घेतली नाही. अरे हंबर्डे, मला असाच जायचं, तुझे विचार काय? हंबर्डे थोडं आमच्या हनुमंतराव बेटमोगरेकर साहेब म्हणले भाभीला सुद्धा माहित नसेल काय करायचं ते. एक त्यागी माणूस, पण तो माणूस संविधानिक आहे, मात्र संविधानाला कधी हे होणार नाही. बेटमोगरेकर साहेब ज्या पक्षात असले तरी ते आपल्या सगळ्यांना सांभाळून घेतील, आटीताटीचं राजकारण करणार नाही, खालवरचं राजकारण करणार नाही.
ते नांदेड जिल्ह्याचा विकास करतील. आतापर्यंत केला असेल त्यांनी सगळा विकासच केलेला आहे. बघितलं असताना मागले सत्तर वर्षात कुठलाही पक्ष नांदेडचा विकास केला असेल तर मी ठामपणे सांगतो, काँग्रेस पक्षाने आणि चव्हाण साहेबांनीच केला असेल. महाराष्ट्रात मोठे धरणं असो, रेल्वेचा स्टेशन, रेल्वेचा धरण असो, मोठमोठे आपल्या जिल्ह्यात आलेले औरंगाबादचे सर्व विभागीय ऑफिस असो, एक कुठला विचार असो, एक दर्जेदार साहेबांनी काम केलेलं आहे. आज ते पक्षात गेले, त्यांनी कोणाला संघ एक सुद्धा सुद्धा हे सुद्धा गेलं नाही. एक अमर भाऊ बी सुद्धा मागे लागून गेले असतील, अमर भाऊला बी चल म्हणले नसतील, अमर सुद्धा मागे लागून गेला असेल माझी अशी इच्छा आहे, पण त्यांनी आपल्याला कोणालाही घेऊन गेले नाही. साहेबाची एवढी नांदेड जिल्ह्याकरता इमानदारी आहे. पण काँग्रेसचा अठरा पगड जातीचा पक्ष आहे, सगळ्याला घेऊन जाणारा पक्ष आहे आणि आपल्याला पक्ष घेऊन जाण्याकरता आपण कोण्या पक्षात राहू पण नांदेडचा नेता म्हणून आपण अशोकराव चव्हाण साहेबाला मानतो, हे मी माझं ठाम मत आहे. चाहे मी काँग्रेस पक्षात म्हणजे पक्ष सोडणार नाही, पण खरा नांदेड जिल्ह्याचा नेता कोण होता म्हणलं तर अशोकराव चव्हाण साहेब होते. हे मी तर सांगणार आणि सांगूनच काम करणार समजा. ज्यामुळं आज खरोखर ह्या ठिकाणी सगळ्याची नाराजी मोकळी झालेली आहे. वेट आणि वॉच करा. साहेबांनी आपल्या एकाही कार्यकर्त्याला घेऊन गेलं नाही, सगळ्याला आपल्याला एका या ठिकाणी ठेवलेलं, एका जागी ठेवलेलं आहे. आपले जिल्हाध्यक्ष गोविंदराव सुद्धा आपल्या संघ आहे आणि औरंगाबादहून नाना पटोलेंनी जे आपल्या निरीक्षक पाठवलं आहे त्यांचे सुद्धा या ठिकाणी विचार ऐकून घ्या. आणि जे बी आता सोनकांबळे साहेबांनी सांगितलं त्यांनी आपले काय विचार सांगतील. साहेबांनी तिकीट दिलं, सतरा दिवसात तिकीट केलं, काँग्रेस पक्षाने तिकीट दिलं, त्याच्यापेक्षा जास्त परिश्रम माझ्या दक्षिण मतदारसंघातल्या लोकांनी घेतले. मला त्याचा सुद्धा विचार करावा लागेल. त्याच्या सुद्धा मी जास्त करून त्याच्या बाजूने राहील आणि त्या बाजून साहेबाला म्हणाल, साहेब आम्ही काँग्रेस पक्षात असला तरी तुम्ही आतापर्यंत सर्व पक्षांना निधी देत राहिला, त्यातली निधी सगळ्याला देत जा. जे भारतीय जनता पार्टीने केलं ते तुम्ही करत जाऊ नका. आणि सगळ्याला माझी एवढीच विनंती आहे, साहेबाचे कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेबाचे विचार आपल्या संगत आणि आपण जर त्या विचाराला घेऊन प्रसंग चालला तर आपल्याला भविष्यात कधीही कमी पडणार नाही. आणि साहेबाचे विचार घेतला तर आपल्या नांदेड जिल्ह्याचा खासदार सुद्धा झाल्याशिवाय राहणार नाही.
हाय सोनकांबळे साहेबांनी सांगितलं, आता मोठी जिम्मेदारी आहे. नांदेड जिल्हा दक्षिण उत्तर इथे या ठिकाणी काँग्रेसचा आमदार आहोत. पण सगळ्या गोष्टी करता जे विचार करायचा, जे पक्ष जे काही पक्षाचे पाऊल उचलायचे ते तुम्हाला सगळ्याला घेऊनच पाऊल उचल उचलतो. आणि पुढील आमचे जिल्हा अध्यक्ष नागेलीकर साहेब सांगतील त्याचेच आदेश आम्ही बाळगू, दुसरं कोणाचे आदेश बाळगणार नाही, एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.